हे शिरस्त्राण आहे, डोक्यावरचं हेल्मेट असायचं ते लोखंडी, ते डोक्याचा बचाव करण्यासाठी ते वापरलं जायचं. ही मराठा वक्र धोप आहे, हे मराठा सोल्जर वापरायचे आणि त्याची चामड्याची म्यान आहे, आवरण त्याला हे आतमध्ये ठेवण्यासाठी. हे निजाम निजाम सरकारचे बाट आहेत, निजाम शासनमध्ये याचा वापर व्हायचा. हे वजनाची माप आहेत, त्याला बाट म्हणतात. हे मराठा धोप आहे सरळ पात्यामधली. ही ढाल आहे चामड्याची आहे, कॅमलची ढाल आहे आणि ही लोखंडाची आहे. लोखंडाची ढाल यासाठी वापरायची की शत्रूच्या तलवारीची धार मिटवण्यासाठी आणि चामड्याची हे स्वतःच संरक्षण करण्यासाठी वापरायचे. हा विटा नावाचं शस्त्र आहे, फेकून मारलं जायचं. तो माडू आहे, काळविटाच्या शिंगापासून त्याला शस्त्र बनवलं गेलंय, ते आतमध्ये धरून शत्रूला भोसकवण्यासाठी त्याचा वापर व्हायचा. हे बारूददानी, ज्यावेळेस बंदुकीला हे होती, ठासणीच्या बंदुकी असायच्या ब्रिटिश काळामध्ये, त्यावेळेस त्यात ते बारूद टाकायचे. बारूद टाकण्यासाठी ते बारूद ठेवण्यासाठी ही चामड्यामध्ये आणि ही मेटलमध्ये हे दोन आवरण जी वापरायची ती याच्यामध्ये. ज्यावेळेस बंदुकीच्या गोळ्या संपायच्या त्यावेळेस ती निकामी राहते, त्यावेळेस त्याला हे समोर लटकून खुपसण्यासाठी पण त्याचा वापर व्हायचा. याला जबरदंड म्हणतात. हे डोक्या डोक्यावर वार करण्यासाठी किंवा हेल्मेट फोडण्यासाठी याचा वापर व्हायचा. हा दांडपट्टा, बाजीप्रभूची पावनखिंडीतला जो प्रसंग सर्वत्र इतिहासात अजरामर आहे, त्या बाजीप्रभूंच्या काळाची जशी दांडपट्टी होती तीच ही दांडपट्टी. ही गोफन हे शेतकऱ्याचं मुख्यतः शस्त्र आहे आणि हे लोखंडी म्हणजे पोलादी तो, तोफगोळा, याला कुल्पी तोफगोळा म्हणतात आणि तोफेत टाकणारे दगडी तोफगोळे आहेत, तोफेचे गोळे आहेत. ही छोटी कॅनॉन आहे, हिला तोफ म्हणतात. ही जे एखादा राजा महाराजा सरदार वगैरे व्यक्ती आला त्यावेळेस त्याचं स्वागत करण्यासाठी अशा छोट्या याच्यातून ते बार करायचे. अं, इतिहासामध्ये अफजल खानाचा वध अजामर आहे, त्याच शिवाजी महाराजांनी अफजल खानाला ज्या वाघनख्यांनी फाडली ती वाघनखे सध्या लंडनमध्ये आहेत, पण अशी बरीच वाघनखे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये वापरली गेली. त्या वाघनख्यापैकीच हे ऐतिहासिक वाघनख. हा अंकुश आहे, याचा मुख्यतः वापर अं, हत्ती हत्तीला कंट्रोल करण्यासाठी हे अंकुश वापरला जायचं. हा बिचवा, या हा बिचव्यानं अशा अशा प्रकारच्या बिचव्यांनीच अफजल खानाने शिवाजी महाराजांच्या पाठीवर वार केला होता. चिलखत असल्यामुळं त्या त्या वाराचा काही उपयोग झाला नाही महाराजावर. या तीन ज्या तलवारी आहेत याला परज नाही, जशी याला ही कडी आहे ती याला नाही, त्याच्यामुळे या तिन्ही मुघल तलवारी आहेत आणि या तिन्ही मराठा तलवारी आहेत. हे त्याच्यामधला डिफरंट एक फरक आहे. हे भाला पायदळामध्ये अं, सैन्याचं महत्वाचा शस्त्र म्हणजे भाला. पायदळामध्ये भाला करून जास्त करून वापरला जायचं. पायदळ म्हणजे पैदल जाणारे सैनिक, घोड्यावर जाणारे घोडदळ, हत्तीवर जाणारे हत्तीचे वेगवेगळे. हिला कराबीन नावाची बंदूक, हिला ब्लंडरबश म्हणतात. ही बंदूक सुद्धा युद्ध समय वापरल्या जायची.
हे अंतर्वक्र कुऱ्हाडी आहेत. हे चारी कुऱ्हाडी अंतर्वक्री आहेत. ही मराठा वक्रधोप आहे आणि ही मारवाड तलवार आहे. ही जाळीकाम जाळीकाम असलेली तलवार. या तलवारीचा मुख्यतः उपयोग गिफ्ट देण्यासाठीच करायचे, कारण का एवढे नक्षीकाम केलेले युद्धात जास्त कोण वापरायचे नाही. एखादा आपल्यातला सरदार जर पराक्रम गाजून आला तर त्याला राजाच्या सैन्यातून अशा वस्तू बहाल व्हायच्या गिफ्ट स्वरूपात. हे पायदळीच भाला आहे. हे गुप्ती, हे गुप्त शस्त्र आहे. हे दिसायला काठी दिसतं, पण जर अनावधानाने तशी वेळ आली तर हे या काठीमधून ज्यावेळेस हे काढलं जातं त्यावेळेस अशी ब्लेड असते आतमध्ये आणि शस्त्र म्हणून त्याचा वापर व्हायचा. ही पक्षाच्या पंखापासून बनलेली आणि समोर टोकदार अशी लोखंडी आवरण काढलेली ही बाण आहेत, धनुष्यबाण. ही तेगा तलवार आहे. हे तलवारीचे, हे निमचा तलवार, ही तलवारीचे वेगवेगळे प्रकार आहेत. ही सरळ पात्यातली तलवार, ही वक्र तलवार. हे कुऱ्हाडीचे वेगवेगळे प्रकार आहेत. हे अंतर्वक्र कुऱ्हाड, हे बाह्यवक्र कुऱ्हाड, हे शेती अवजारातील कुऱ्हाड, ब्रिटिश कुऱ्हाड, हे असे कुऱ्हाडीचे वेगवेगळे प्रकार आहेत. आणि नेपाळी तिबेटियन लोकांचं पारंपरिक जे शस्त्र आहे ते हे कुकरी आहे. कुकरी ते लोक वापरायचे. या शस्त्राला कुकरी असं म्हणतात. हम्म हे जे सांग आहे, भाले पायदळामध्ये पैदल सैनिक वापरायचे आणि घोड्यावरचे जे भाले वापरायचे ते असे भाले असायचे. याला सांग असं म्हणतात या भाल्यांना. हे गोलिया तलवार आहेत. गोलिया असं नाव आहे, गोलिया तलवार आहे. आणि हे जबरदंड, हे खंजरचे वेगवेगळे प्रकार आहेत. हा अडकित्ता आहे, याला चांदीचे फुलं लावलेले आहे, घुंगरू लावलेले आहेत. या कट्यारी, हे सैनिकांच्या शेल्यामध्ये, कमरेच्या शेल्यामध्ये या कटारी असायच्या. हे भाले, हा आहे लॉक किल्ल्याचा, ही त्याची चाबी. आता हे पूर्णपणे लॉक आहे. ज्यावेळेस चाबी आतमध्ये लॉक खुलला, किल्ल्याचं लॉक आहे, तर लॉक, हे कुलूप, चावी, हे किल्ल्याचे कुलूप. हे सरळ पात्यातल्या तलवारी आणि ह्या त्याच्या म्यान वेगवेगळ्या प्राण्यांच्या कातड्यापासून बनवलेल्या त्याचे आवरणे. हा गुर्ज, हे हत्तीच्या मस्तकावर वार करण्यासाठी तर शिरस्त्राण फोडण्यासाठी याचे दोन उपयोग होते, तर त्याच्यासाठी हे वापरायचे. हा जंबिया नावाचं शस्त्र आहे.
आणि हे विजयनगर कट्यार, हातावर वार व्हायला नको म्हणून ही आवरण आहेत, त्याला विजयनगर कट्यार म्हणतात. आणि ही कुऱ्हाडी वेगवेगळ्या, हे भाल्याच्या वरचं टोक, भाल्याच्या खालचं टोक, हे छोट्या ल- लेकरांना प्रशिक्षणासाठी छोट्या तलवारी ज्या असायच्या, बच्चा तलवार, त्यातलाच एक तलवार. हे पायदान, तलवारीचे दोन अंग, एक ब्ल- समोरचं पात तर मूठ, या दोन्ही मध्ये लाख भरल्या जायची आणि नंतर ही अखंड तलवार जोडल्या जायची. पण हे तलवारीचे मुठी आहेत. हे घोड्यावर वार करण्यासाठी जे वापरले जायचे त्यासाठी हे घोड्यातले भाले आहेत, याला सांग म्हणतात. आणि हा विटा, हे फेकून मारण्यासाठी अं, याचा उपयोग होता. ही रस्सी आपल्या हातात असायची, हे फेकून मारल्याच्या नंतर दुश्मनाच्या पोटामध्ये घुसायचं, आतमधली आतडी घेऊन ते पुन्हा खेचल्याच्या नंतर पुन्हा शस्त्र हातात यायचं. हाताला त्रास होऊ नये म्हणून ही गादी त्या ठिकाणी लावल्या जायची, त्याला विटा असं शस्त्र म्हणतात.
काका, हे शस्त्र कोणी जमा केलेले आहे?
ही सगळी शस्त्र आपल्या महाबली शहाजीराजे अं, भोसले ऐतिहासिक वस्तू संवर्धन चॅरिटेबल ट्रस्टचे आहेत. ती आपल्या ग्रुप, दोघा तिघांचा आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुप थ्रू आपण हे सगळी गोळा केलेले आहेत. त्या ट्रस्ट थ्रू आपण हे सगळीकडे प्रदर्शन वगैरे भरवतो.
काका, तुम्ही खूप छान माहिती दिला, त्याबद्दल धन्यवाद.